नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, पंचवीस एप्रिल अठराशे एकोणसाठ रोजी सुएझ कालव्याची पायाभरणी झाली. पंचवीस एप्रिल एकोणवीसशे एक रोजी स्वयंचलित वाहनांना नंबर प्लेट लावण्याची सक्ती करणारे न्यूयॉर्क हे अमेरिकेतील पहिले राज्य ठरले. पंचवीस एप्रिल एकोणवीसशे त्रेपन्न रोजी नेचर या मासिकामध्ये वॉटसन आणि क्रिक यांचा डी एन ए रेणूचे अंतरंग उलगडून दाखवणारा शोधनिबंध प्रकाशित झाला. पंचवीस एप्रिल एकोणवीसशे सहासष्ट रोजी ताश्कंद शहराचा भूकंपामुळे खूप मोठ्या प्रमाणात विनाश झाला. पंचवीस एप्रिल एकोणवीसशे त्र्याऐंशी रोजी पायोनियर टेन हे अंतराळयान सूर्यमालेच्या बाहेर गेले. पंचवीस एप्रिल एकोणवीसशे एकोणनव्वद रोजी भारतीय वंशाच्या तामिळ जनतेला मताधिकार देण्याचा श्रीलंकेच्या संसदेने निर्णय घेतला. पंचवीस एप्रिल दोन हजार रोजी अलमट्टी या वादग्रस्त धरणाची उंची पाचशे एकोणवीस पॉईंट सहा मीटरपर्यंत वाढविण्याची सर्वोच्च न्यायालयाने परवानगी दिली. पंचवीस एप्रिल दोन हजार पंधरा रोजी नेपाळमध्ये आलेल्या भूकंपामुळे नऊ हजार शंभर लोक मृत्युमुखी पडले. पंचवीस एप्रिल अठराशे चौऱ्याहत्तर रोजी रेडिओचे संशोधक मार्कोनी यांचा जन्म झाला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.